Star Pravah Puraskar 2025ची चर्चा आता सर्वत्र सुरू झाली आहे. यावर्षी Star Pravah पुरस्कार सोहळा 16 मार्च रोजी आयोजित केला गेला आहे. या सोहळ्याला प्रेक्षकांसाठी काही विशेष घोषणा केल्या जातात. तसेच याही वर्षी सोहळ्यादरम्यान नव्या मालिकेची झलक प्रेक्षकांबरोबर शेअर केली जाणार आहे. Star Pravah वाहिनीवर लवकरच एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची झलक Star Pravah वाहिनीने तिच्या इंस्टाग्राम चॅनेलवर पोस्ट देखील केली आहे. खास लोकांग्रास्त Star Pravah वाहिनीवरील तुमची आवडती नायिका परत येते एका नव्या कोऱ्या मालिकेतून, ओळखा पाहू कोण असं कॅप्शन देत Star Pravah वाहिनीने एका नायिकेचा ब्लर फोटो प्रेक्षकांसाठी शेअर केला आहे. आता ही नायिका नेमकी कोण असेल याचा अंदाज नेटकऱ्यांनी कमेंटमध्ये वर्तवला आहे. या ब्लर फोटोमध्ये अनेक प्रेक्षकांच्या कमेंट आल्या आहेत, ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या परीने अंदाज बांधला आहे. काही जण म्हणतात ही अभिनेत्री समृद्धी केळकर आहे, तर काही जण म्हणतात ही अभिनेत्री सायली संजीव आहे, तर काही जणांचं म्हणणं आहे ही अभिनेत्री माधुरी प्रभुलकर आहे. तर प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही अभिनेत्री नेमकी कोण असेल ते कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका.